आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या आपल्या सर्वांना नेहमी नेहमी मार्गदर्शन करणाऱ्या, अडचणीच्या काळामध्ये आपल्याला आशीर्वाद देणाऱ्या आपल्या सर्वांच्या लाडक्या आई साहेब, इथं उपस्थित असणारे जे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी, कामगारांसाठी, युवांसाठी नेहमी नेहमी आवाज उठवणारे आमचे मार्गदर्शक आमदार भाई जयंत पाटील साहेब, तसंच आम्हाला मार्गदर्शन करणारे प्रवीणदादा गायकवाड, आपल्या सर्वांच्या मनातले, तुमचे सर्वांचे भावी लोकप्रतिनिधी डॉक्टर भाई बाबासाहेबजी देशमुख,
हो, बस.
या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने भावाभावामध्ये, भाऊ बहिणीमध्ये काही बाहेरचे लोक येऊन वाद निर्माण करतात आणि याच गोष्टीला फाटा देत आपल्या बाबासाहेबांबरोबर भक्कमपणे उभा राहणारे डॉक्टर भाई अनिकेतजी देशमुख, इथं उपस्थित असणारे अभिजित भैया पाटील, अभय सिंहजी जगताप, तसंच उपस्थित असणारे सौ राणीताई माने, बापूरावजी गायकवाड, राजेंद्र भाऊ कोरडे, परमेश्वर भाऊ, प्रशांतजी बाबर, दादाशेठजी बाबर. खर तर मला माझ्या मतदारसंघामध्ये जायचे, पोचायचे, सगळ्यांचीच नाव मी घेऊ शकेल, पण इथं उपस्थित असणारे सर्व आदरणीय आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी जी राष्ट्रवादी आहे त्याचे सर्व पदाधिकारी, माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी शिवसेना, काँग्रेस तसंच शेकापाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, उपस्थित असणारे सर्व सोसायटीचे सदस्य, चेअरमन, सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य व इथं उपस्थित असणारे सर्व स्वाभिमानी महाराष्ट्राचे नागरिक आणि पत्रकार, काय इथलं वातावरण, काय इथली लोक, काय इथल्या लोकांचं प्रेम, काय इथल्या लोकांचा स्वाभिमान. अहो, हे बघण्यासाठी आम्ही इथं येतो आणि काही लोक झाडं झुडपं बघण्यासाठी दुसऱ्या राज्यात जातात. डॉक्टर, तुम्ही मला सांगितलं होतं छोटी सभा असणार आहे. याला जर तुम्ही छोटी सभा म्हणता तर मोठी सभा कशी असेल हे बघण्यासाठी नक्कीच मला इथं बोलवा. इथं जेव्हा जेव्हा आलेलो आहे तेव्हा तेव्हा लोकांकडनं मी प्रेरणा घेतलेली आहे. खरं तर पूर्वी जेव्हा मी इथे यायचो, आमच्याच पक्षातले एक नेते नेहमी नेहमी आम्हाला सांगायचे, मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी पवार साहेबांसाठी एकनिष्ठ आहे, पवार साहेबांसाठी काही करायला मी तयार आहे, माझा जीव गेला तरी चालेल. हे पदाधिकारी मात्र इथं दिसत नाही. कदाचित सत्तेसाठी पलीकडे गेलेले दिसत आहेत. एकदा पलीकडे गेलं तर अलीकडे आणण्याची संधी नाही. त्यामुळे हे जे लोक आहेत, जे पूर्वी आम्ही निष्ठावंत आहोत असे सांगायचे आणि आता फक्त सत्तेसाठी पलीकडे जाऊन बसले, यांचं काय करायचं, काय करायचं हे तुम्हीच करू शकता राव.
मी खरं तर कन्नडला, छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो. तिथं माझ्या कारखान्यावर ईडीने कारवाई केली. आम्ही थोडी कारवाईला घाबरतो. तिथे असणारे शेतकरी, कामगार, कर्मचारी, युवा यांच्याशी संवाद साधून इथं जेव्हा मी आलो तेव्हा वरून आपल्या या शहराचा एक वळसा घेत होतो, तेव्हा खाली लाल रंग दिसला. एक तर इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना माझा लाल सलाम. लाल रंग बघितला आपल्याला कशाची आठवण येते? ज्या ज्या लोकांनी या भूमीसाठी, इथं असणाऱ्या आपल्या लोकांसाठी.